राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 134वी जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी नागपुरातील दीक्षाभूमी आणि मुंबईतील दादरच्या चैत्यभूमीवर भीमसागर लोटलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार थोड्याच वेळात चैत्यभूमीवर जाऊन महामानवाला पुष्पांजली अर्पण करणार आहेत. तर नागपूरच्या दीक्षाभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे अभिवादन करणार आहेत. या दरम्यान आज राज्यभरात भीम अनुयायांकडून विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. तर मध्य प्रदेशच्या महूसह दिल्लीतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हे तिन्ही दृश्य आपण पाहतोय मुंबईतील चैत्यभूमीची दृश्य आहेत. दुसरी दृश्य आहेत उपराजधानी नागपूरमधील दीक्षाभूमी या ठिकाणची, तर तिसरी दृश्य आहेत मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणची. चैत्यभूमीवर या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आणि या जयंतीनिमित्ताने आज ठिकठिकाणी राज्यासह देशभरातून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येत आहे. पहिल्या दृश्यामध्ये आपण पाहतोय त्या ठिकाणी बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा चैत्यभूमी या ठिकाणी जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. राजधानी दिल्लीमध्ये संसद भवन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda, Rajnath Singh यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी, सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनीही महामानवाला अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या संदर्भात नागपूरमधील दीक्षाभूमी आणि मुंबईतील दादरच्या चैत्यभूमीवर उत्साह पाहायला मिळतोय. मी थेट जाणार आहे उपराजधानी नागपूरमधून जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत दीक्षाभूमीवरून जोडलेला आहे. नागपूरमध्ये जाणार आहे जितेंद्र, आपण पाहतोय नागपूरमधील दीक्षाभूमी या ठिकाणी अगदी पहाटेपासूनच भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज मोठ्या संख्येने भीमसागर त्या ठिकाणी लोटलाय. काय सांगशील ताजे अपडेट?
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचा उत्साह सर्वत्र देशातच नाही तर जगात आहे आणि नागपूरकरून खास नागपूरचं हे असं नातं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 रोजी नागपुरातच बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली होती आणि त्याच दीक्षाभूमीवर जे आहे ते बाबासाहेबांचे अनुयायी जे आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे सुरुवातीला बँड पथकाचं देखील सादरीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर समता सैनिक दल असेल त्यांनी इथे बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर जे नागपूरकर आहेत त्या नागपुरात सर्वत्र जो उत्साह आहे, जल्लोष आहे. रात्री 12च्या सुमारास मध्यरात्रीच्या ठोक्याला जो आहे तो बाबासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला, जन्मदिवस साजरा करण्यात आला, जयंती साजरी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आलेला होता आणि नागपूरचा संविधान चौक असेल, ड्रॅगन पॅलेस असेल, कामठीमधील किंवा नागपुरातील दीक्षाभूमी असेल, या सर्वच ठिकाणी जे आहे ते आज बाबासाहेबांच्या अनुयायांची मोठीच गर्दी जी आहे ती येणार आहे. कारण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, आपल्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी जे आहे ते बाबासाहेबांचे अनुयायी इथे येत आहेत. सकाळपासून इथे गर्दी आहे. काही वेळाने काही मान्यवर नेते आणि पुढारी देखील इथे येतील आणि बाबासाहेबांना अभिवादन करतील. तर एकूणच पाहता नागपूर शहरात जो आहे तो संपूर्ण निळा जयभीमाचा जो आहे तो जयघोष सगळीकडे दिसून येत आहे. निळ्या पताकांमध्ये शहर सजलेलं आहे आणि दीक्षाभूमीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते बाबासाहेबांच्या अनुयायांची जी आहे ती उपस्थिती आहे. सकाळपासून इथे लोक येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे नागपुरात केवळ दीक्षाभूमीच नाही तर अनेक भागांमध्ये आपापल्या वस्त्यांमध्ये देखील छोट्या छोट्या विहारांमध्ये आज बाबासाहेबांची जयंती जी आहे ती साजरी करण्यात येत आहे आणि त्यासाठी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. करण.
नक्कीच जितेंद्र, तू आपल्याशी असाच जोडलेला राहा. मुंबईतून दादरच्या चैत्यभूमीवर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी धनंजय दळवी जोडलेत. धनंजयकडे जाणार आहे. धनंजय, आपण पाहतोय चैत्यभूमीवर अगदी पहाटेपासून एक वेगळा उत्साह आहे. खासदार सुप्रिया सुळे सुद्धा येऊन गेलेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत. काय सध्या चैत्यभूमीवर घडतंय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चैत्यभूमीवर येण्यासाठी आणखीन किती वेळ आहे?
करण, मी सध्या दादरच्या चैत्यभूमी परिसरामध्ये आहे आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी राज्यपाल आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहे. सध्या आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी नियोजन जे आहे ते महानगरपालिकेकडून करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर हा चैत्यभूमीचा संपूर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर राज्यपाल आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई जी आहे ती सुद्धा करण्यात आलेली आहे. मोठं नियोजन जे आहे ते बाबासाहेबांच्या या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की जर आपण पाहिलं तर आजच्या या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने अनुयायी जे आहेत ते चैत्यभूमीच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळात या ठिकाणी राज्यपाल आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित असतील. सध्याच्या परिस्थितीत जर आपण पाहिलं तर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आता अनेक मंत्री जे आहेत ते सुद्धा या चैत्यभूमी परिसरामध्ये यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हा संपूर्ण परिसर जो आहे तो सजवलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आता मुख्यमंत्री आल्यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे आहे ते दर्शनाची रांग जी आहे ती सुद्धा सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. आपण जर पाहिलं तर हा दीपस्तंभ आहे, हा दीपस्तंभ सुद्धा फुलांनी सजवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच ठिकाणी ज्योती सुद्धा जी आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. भीम ज्योत आहे आणि ती सुद्धा अखंड भीम ज्योत या ठिकाणी आपल्याला पेटताना पाहायला मिळते. आणि आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो भीममय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्त जे आहे ते भीम गाण्यांचं जे आहे ते सुद्धा सादरीकरण केलं जाते. पालिकेच्या वतीने या ठिकाणी हे सादरीकरण केलं जाते.
आमच्या कलाकारांचं कौतुक इतक्या टाळ्यांनी होणार नाही, तर मला वाटतं जोरदार टाळ्यांनी आपण हे कौतुक करूया.
दुसरीकडे जे मुंबई पोलीस आहे त्यांचं बँड पथक सुद्धा या ठिकाणी आहे आणि बँड पथक सुद्धा त्यांच्या मार्फत हे मानवंदना जे आहे ते देणार, हे वाद्यवृंद वाजून जे आहे ती मानवंदना देताना आपल्याला पाहायला मिळेल.
संगीत कलाकदमी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सगळ्यांचे कलावंत आहेत. माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य अविनाश भातखर साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी स्वागत करते.
आणि एकंदरीत हा भीमसागर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा पाहायला मिळतो.
तसंच माजी आमदार भाई गिरकर यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते. कवी गीतकार अरुण म्हात्रे सर इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते.
मोठा चोख पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये आहे आणि हा उत्साहाचं
पुन्हा मी आमच्या सगळ्या कलाकारांना विनंती करते की
अगदी
वातावरण आहे चैत्यभूमीच्या परिसरामध्ये आणि असंच उत्साहाचं वातावरण
भीमगीतांना आपण सुरुवात करावी.
नक्कीच
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी आज जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण
मुंबईसह देशभरात आणि राज्यात आपल्याला आज पाहायला मिळतंय. करण.
नक्कीच धनंजय, तू आपल्याशी असाच जोडलेला राहा.
त्यांना.
छत्रपती संभाजीनगरमधून आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सचिन जिरे जोडलेत. सचिन, करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. छत्रपती संभाजीनगर त्यामध्ये विशेष आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भडकल गेट या ठिकाणी सध्या तो आहेस, काय उत्साह पाहायला मिळतोय?
कारण माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात की हा जो आहे प्रमुख मराठवाड्यातला प्रमुख अभिवादनाचं केंद्र याला म्हणता येईल, कारण की याच ठिकाणी मुख्य जे अभिवादनाचा कार्यक्रम आहे तो दरवर्षी पार पडत असतो. या ठिकाणी भव्य दिव्य असा एक स्मारक बाबासाहेबांचा होत आहे, त्यामुळे तात्पुरतं या ठिकाणी ही मूर्ती आजच्या दिवशीसाठी ठेवण्यात आलेली आहे अभिवादनासाठी. आणि सकाळीपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अभिवादनासाठी, महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आबालवृद्ध तुम्हाला पाहू शकता तुम्ही या फ्रेममध्ये की अशा पद्धतीने आपलं महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहे, अभिवादन करण्यात येत आहे. मग राजकीय संघटना असेल, पक्ष असेल, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, ते या ठिकाणी दरवर्षी येतात आणि या ठिकाणी अभिवादन करतात. आताही पाहू शकतात. आणि याच अनुषंगाने आपण पाहतो की विविध समाजोपयोगी कार्यक्रम देखील या निमित्ताने घेतले जातात. रक्तदान असेल, त्याचबरोबर
विद्यार्थी दत्तक घेणं असेल, त्याचबरोबर इतर जे पुस्तक वाटप असेल, असे विविध जे समाजोपयोगी कार्यक्रम असतात ते देखील या ठिकाणी परिसरामध्ये दरवर्षी घेतले जातात. आता थोड्याच वेळानंतर या ठिकाणी मग जे खासदार आहेत ते येथील संदीपान भुमरे, त्यानंतर पालकमंत्री आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या सर्व जे राजकीय नेते आहेत ते या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. दरवर्षी ही परंपरा आहे छत्रपती संभाजीनगरची. या ठिकाणी सर्व राजकीय पक्षाचे नेते एकत्र येत असतात आणि याच ठिकाणी संबोधित देखील करीत असतात. त्यामुळे राजकीय पक्षांचे देखील या ठिकाणी विविध पेंडॉल या ठिकाणी लागलेले आहे. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर मराठवाड्यातला हा चळवळीचा केंद्र असल्यामुळे मोठा उत्साह या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं पाहायला मिळत आहे. करण.
नक्कीच सचिन, जितेंद्र आणि धनंजय, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.